अवैध दारू विक्रेत्यांवर मोठी धडक, स्थानिक गुन्हे शाखेची एकाच दिवशी अठरा ठिकाणी छापेमारी. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत, नेवासा व शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेने एकाच दिवशी अठरा ठिकाणी धाड टाकत मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानंतर पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत तीन वेगवेगळ्या पथकांनी धडक कारवाई करून अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई केली आणि एकूण त्रेपन्न हजार वीस रुपयांचा दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत सात गुन्हे दाखल, मुद्देमाल सतरा हजार सातशे वीस. नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत पाच गुन्हे, मुद्देमाल आठ हजार दोनशे वीस रुपये. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत सहा गुन्हे, मुद्देमाल सत्तावीस हजार ऐंशी रुपये. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईसाठी कार्यरत पोलीस अधिकारी आणि अंमलदार अनंत सालगुडे, विश्वास बेरड, हृदय घोडके, गणेश लोंढे, रोहित मिसाळ, विशाल तनपुरे, अरुण मोरे, संदीप दरंदले, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, उमाकांत गावडे, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव, रमेश राजा अत्तार, सुनील मालवणकर, भगवान थोरात. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.